सोमवारी तेवीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सह्याद्री पट्ट्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा घाटाची अक्षरशः दाणादण उडाली आहे. भुईबावडा घाटामध्ये सात ठिकाणी दरडी कोसळल्या तर संपूर्ण घाटातील गटारे दगड मातीच्या गाळाने भरली आहेत, तर ठिकठिकाणी मोऱ्या गाळाने भरल्या आहेत. त्यामुळे सोमवारी सायंकाळपासूनच घाटातील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. अनेक वाहने घाटात अडकून पडली आहेत. सोमवारी रात्री उशिरापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून दरडी हटवण्याचा प्रयत्न सुरू होता, मात्र रात्रीच्या अंधारामुळे आणि सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे या कामात अडथळा येत होता. त्यामुळे मंगळवारी सकाळपासून दरडी हटवण्याचे काम युद्धपातळीवर युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. करोळ घाटही बंद असल्यामुळे राधानगरी मार्गे पूर्णतः वाहतूक सध्या वळविण्यात आली आहे. वैभववाडी तालुक्यात सोमवारी ढगाळ वातावरण व दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. मात्र सायंकाळी चार वाजल्यापासून मुसळधार पावसाला सुरुवात झाली. भुईबावडा करोळ परिसरात तर ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. त्याचा सर्वाधिक फटका हा भुईबावडा घाटाला बसला आहे. यावर्षी करोळ घाट बंद असल्यामुळे वाहतुकीची सर्व मदारही वैभववाडी तालुक्यातील भुईबावडा घाटावर आहे. भुईबावडा घाटातील रस्त्याने यावर्षी पावसाळ्यात चांगलीच साथ दिली, मात्र दरड कोसळण्याची मोठी घटना घडली नव्हती. त्यामुळे घाटातून सुरळीत वाहतूक सुरू होती. मात्र परतीच्या पावसाने घाटमार्गाची अत्यंत दुरावस्था केली आहे. भुईबावडा घाटात सात ठिकाणी मोठ्या दरडी कोसळून रस्त्यावर आल्या आहेत, तर संपूर्ण घाटातील गटारे गाळाने भरली आहेत. त्यामुळे रस्त्यावर सगळीकडे चिखल माती पसरली आहे. रस्ता निसरडा झाला आहे. तसेच घाटातील मोऱ्या गाळाने भरल्यामुळे अनेक ठिकाणी रस्ता तुटला आहे. सोमवारी सायंकाळपासून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून जेसीबीच्या साहाय्याने दरड हटविण्यास सुरुवात करण्यात आली आहे. रात्री अंधारामुळे कामात अडथळा येत होता, त्यामुळे मंगळवारी सकाळी सात वाजल्यापासून पुन्हा दरड हटविण्याचे काम युद्धपातळीवर सुरू करण्यात आले आहे. रात्री उशिरापर्यंत तहसीलदार सूर्यकांत पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अवसरमोल, पीडब्ल्यूडीचे उपअभियंता विजय जोशी आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी हजर होते. घाटात अडकलेल्या छोट्या वाहनांना रस्ता मोकळा करीत बाहेर काढण्यात आले. मात्र मोठी अवजड वाहने घाटाच्या दुतर्फा अडकून पडली आहेत.